Hello everyone, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर इथे बघू शकता केसांना मी तेल वगैरे लावलेलं आहे. मगाशीच मी उठलेली आहे. चहा वगैरे नाश्ता वगैरे सगळं बनवला. आता झाडू वगैरे मारते आणि भांडी पडलेली आहेत ती घासून घेते, जेवण बनवून घेते. मग सगळं झालं तुम्हाला भेटतेच. आता बघू शकता मी डाळ लावली आहे, थांबा दाखव. डाळ लावलेली आहे. ही भांडी येते मला तर घासायची आहेत. पहिलं मी भाकरी वगैरे बनवून घेते सगळं जेवण, मग ती एकदमच घासून घेईन. सो चलो आता पहिलं झाडू मारते.
भाकरी परत वाटाणे वांग्याचा रस्सा, वरण भात हे सगळं करून घेतलं. मस्त पहिलं जेवण करून घेऊया. छान असं खूप छान झालेली भाजी, मस्त लागत होती एकदम. वरणसुद्धा भारी झालेलं. जेवण घेतलं मग मी.
तर आज मी एकदम संध्याकाळी ब्लॉग चालू केलेला आहे, कारण की आज आहे गुरुवार. गुरुवार आहे म्हटल्यावरती स्वामींच्या मठात तर मी जाणारच आहे. तर आता त्यासाठीच तयारी वगैरे केली आहे, मी निघाले. बघू संध्याकाळी काय जेवण बनवेन, त्याच्यावरती ते पण सामान काय असेल भाजी वगैरे तीसुद्धा मी घेऊन येईन. आणि मम्मीची तब्येत आता थोडीशी ठीक आहे, 30-40% आता बरी आहे ती. सो त्याच्यामुळे बघू म्हटलं संध्याकाळी तिला आता साधंच द्यायचं आहे, वरण भात दही भात वगैरे अशा टाईपमध्येच. तर आता बघू काय बनवायचं.
गुरुवार असल्यामुळे बघू शकता तुम्ही स्वामींच्या मठात बरीच गर्दी होती. आता नुकतीच आरती झालेली आणि लाईनसुद्धा होती दर्शनासाठी. मग लाईन लावली आणि मग स्वामींचं दर्शन घेतलं. बघू शकता पूर्ण मठ बऱ्यापैकी भरलेलं आहे. ह्याच्या आधी पण भरपूर गर्दी होती, तेव्हा मी तिकडे ते करत होते माझं. ते तुम्हाला लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन मी काय करते काय नाही ते, किंवा काय घेतलं आहे मी. सो नक्की ब्लॉग्स बघत राहा, तुम्हाला समजेलच. आणि छान असं खूप मस्त प्रसन्न असं दर्शन झालं. जी गोष्ट घेतली तीसुद्धा मी स्वामींच्या पायाला लावून आणली. तर आता बघू, तर मस्त प्रसादसुद्धा दिलेला आहे.
छान असं आता स्वामींचं दर्शन घेतलं, बसलोय जरा. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतेच. गर्दी आहे, आत्ताच आरती झाली त्यामुळे. आणि मी काय घेतलंय वगैरे घरी गेलो मी बोलतेच तुमच्याशी.
दर्शन घेतलं स्वामींचं आणि मग भाजी आणण्यासाठी पुढे गेलं. तर मला इथे चायनीज भेळ दिसली, तर खूप छान आणि फ्रेश वाटत होती. तर म्हटलं चला ट्राय करूया. आणि इथे डोस्याचं पण होतं, बरंच होतं तिथे खायला. आणि जशी मी अगोदर खायची कॉलेज डेजला असताना सेम तशीच आहे. बरेच दिवसांनी वर्षांनी मला भेटली अशी टेस्ट, खरंच खूप मस्त आणि छान होती.
तर इथे मस्त आम्ही मंचुरियन चायनीज भेळ खाल्ली मी, खूप छान होती. इथे डोसासुद्धा घेतला मम्मीला. आता चाललोय घरी, चलो.
आता इथे फक्त मम्मीला औषधं घ्यायची आहेत म्हणून गरम गरम तिला दाल खिचडी केली. आमचं जेवण होतंच. आणि इथे मी सगळं किचन जसं की दुपारी पूर्ण साफ करून घेतलं आहे. मसाल्याचे डबे वगैरे, तेलाची किटली सगळं घासून घेतलं. आणि उद्यासाठी मसूरसुद्धा कडधान्यामध्ये भिजत घातली.
तर येस गाईज, मी मस्त घरी आले, फ्रेश वगैरे झाले. मम्मीलासुद्धा आता जेवण लावलेलं आहे, आमचं जेवण आहे. आणि जसं की तुम्ही बघितलं मठामध्ये मी काय घेतलेलं आहे, लवकरच तुमच्यासोबत ते सगळं मी शेअर करेनच, काय कसं काय चालू केल्यानंतर सगळं. सो स्टे ट्यून गाईज, बघायला अजिबात विसरू नका. आणि माझा अनुभवसुद्धा मी कसा होता काय होतं नक्की शेअर करेन जे होईल ते. आणि आले मस्त थोडंसं तिला पण वॉकिंग वगैरे आणि भाजी वगैरे घेतली आणि आलो घरी अशा प्रकारे. आणि मेन म्हणजे किचन पण खूप मेसी झालेला, घाण झालेला. एक दोन दिवस आता लक्ष दिलं नाही, फक्त जेवण भांडी वगैरे एवढंच हे केलं, तर खूप हे घाण झालेला. त्याच्यामुळे म्हटलं चला आता पूर्ण डीप क्लिनिंग करून घेऊया किचनचं. तर मस्त डीप क्लिनिंग दिवसभर आज मी तेच केलं, त्याच्यामुळे काय जास्त ब्लॉग मी शूट नाही केला. मला डेली काय तेच दाखवणार, मी उठले जेवले हे केलं ते केलं, त्याच्यामुळे मग नाही तुमच्यासोबत मी जास्त काही शेअर केलं. तर सकाळी सगळं मी ते घासून घेतलं, तुम्ही बघितलं मसाल्याचा डब्बा वगैरे मी आता इथे सुकायला ठेवलेला आहे, सुकलाच असेल, दुपारी ठेवलेला आहे ॲक्च्युली, तर आतापर्यंत सुकलं आहे. तर आता त्याच्यामध्ये सगळं मसाले भरून घेते मसाल्याच्या डब्यामध्ये आणि मग जेवण करेन आणि झोपेन. तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस गेलेला आहे. आणि आज गुरुवार होता, तर स्वामींच्या मठात जाऊन एकदम मस्त आणि पॉझिटिव्ह वाटलेला आहे. खरंच खूप छान वाटतं स्वामींच्या मठात गेल्यावरती. आणि आता मस्त जेवते आणि झोपते. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला कुठले कसे कॉन्टेंट बघायचे हेही मला कमेंट करून सांगा. मी लवकरात लवकर प्रयत्न करेन की त्या संदर्भात व्हिडिओ बनवायला, म्हणजे जे तुम्हाला आवडत असतील ते. सो स्टे ट्यून गाईज आणि सबस्क्राईब करा. Bye, thanks for watching.